अध्यक्ष महोदय सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्पावरती मी बोलण्यासाठी उभा आहे आणि ह्या अर्थसंकल्पावर चर्चा करत असताना खरं तर आतापर्यंत जेवढे अर्थसंकल्प अनुभवले त्यात हा सर्वांना न्याय देणारा अर्थसंकल्प आहे अगदी ग्रामीण आदिवासी भागापासून तर शहरापर्यंत सर्वांना लाभ भेटेन अशा ह्या अर्थसंकल्पाच्या तरतुदी आहे त्याच्यात सर्वात प्रभावी ठरणारी योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना आमच्या भगिनींना भेटणार आहे आणि विरोधकांच्या यावरून चेहरे पाहण्यासारखे प्रत्येकजण याच्यात सांगतो ही योजना काही काळापुरती आहे म्हणजे खरं तर विरोधकांनी हे समजलं पाहिजे जनतेला हे माहीत आहे की हेच सरकार पुढे द्यावं लागणार आहे आणि अशा पद्धतीच्या योजना किंवा हा विकास आहे हा पुढे न्यावा लागणार आदरणीय अर्थमंत्री अजितदादा पवार साहेबांनी आदिवासी डिपार्टमेंटच्या माध्यमातून बिरसा मुंडा योजना दिली अगदी ज्या वाड्यापाड्यांमध्ये जे रस्ते जायचे तिथपर्यंत रस्ते पोचायला लागले स्वातंत्र्याचे पंच्याहत्तर शहात्तर वर्षे होऊन गेले परंतु आतापर्यंत खेड्यापर्यंत काही वाड्यापाड्यांपर्यंत वीज नव्हती पूल नव्हते रस्ते नव्हते तर ह्या योजनेच्या माध्यमातून त्या योजना तिथपर्यंत पोचायला लागले आता प्रतीक्षा आहे पेसा क्षेत्रातील सतरा वर्ग पदाच्या आरक्षण भरतीची त्याचबरोबर अधिसंख्य पदावरती जे साडे हजार साडेबारा हजार बोगस आदिवासी आहेत त्या आदिवासी बांधवांच्या बाबतीतही निर्णय घ्यावा लागणार जे आतापर्यंत जे पेरलं जात आहे की आदिवासी दलित मुस्लिम हे अमक्याच्या बरोबर आहेत तमक्याच्या बरोबर आहे तसं काही नाही जनता हे जाणून आहे की आपला विकास कोण करणार आतापर्यंत ज्या लोकांना अंधारामध्ये ठेवलं मला वाटतं नऊ पॉईंट पस्तीस टक्के बजेट झालं तेव्हापासूनच चौपन्नाव हे ते अधर्निया, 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 बजेट आहे पण आतापर्यंत फक्त दोन वेळेला ते पूर्णत्वाला वापरलं गेलं आणि मला वाटतंय आदरणीय अर्थमंत्री अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून आता हे बजेट पूर्णत्वाला वापरलं जाणार हे सगळं लोकांपर्यंत पोचत आहे लोक जागरूक झालेले आहेत आता बाकीच्या ज्या योजना म्हणे आमच्या बहिणींसाठी दिली भावांसाठी काही दिलं नाही हे फक्त तुमचं बिंबवण्याचं काम आहे पण युवा वर्गासाठी ग्रे ग्रॅज्युएशन झाल्यानंतर त्याला इंटर्नशिप किंवा ट्रेनिंग पिरियडसाठी जे दहा हजाराचं पर महिना मानधन दिलं जाणार आहे ते पण महत्वाचं आहे व्यवसायांसाठी कर्ज आहे माझ्या बचत गटाच्या बहिणींसाठी आपण भांडवल पुरवलं जाणार आहे हे पण महत्वाचं आहे म्हणजे सर्वानुकस हे सगळं होत आहे पण इथं आदरणीय मुख्यमंत्री महोदय इथं आहेत आणि उपमुख्यमंत्री महोदय इथं आहेत खर तर दुधाचा प्रश्न सध्या महाराष्ट्रामध्ये गाजतोय बऱ्याच ठिकाणी आंदोलन चालू आहे माझ्या अकोल्यातही आंदोलन चालू आहे तर दूध दरवाढीचा जो निर्णय घेतलाय की दूध संघांना तीस रुपये आणि आपण अनुदान पाच रुपये देऊन पस्तीस रुपये दुधाचा दरवाढ करणार आहोत हे लवकरात लवकर लागू करावं सोयाबीनसाठी अनुदान दिलेलं आहे अधिकचं अनुदान देता येते का तेवढं पाहिलं पाहिजे त्याचबरोबर कांदा कापूस यासाठी आपण अनुदान दिलं पाहिजे भातासाठी धान खरेदी केंद्र सगळीकडे सुरू झाले आणि जवळजवळ दोन एकरासाठी आपण दहा हजाराचं वीस हजाराचं अनुदान लागू केलंय ला। म्हणजे त्याचा सगळा फायदा सर्वत्र होतोय फक्त भात काय आदिवासी पिकवतायत अशातला भाग नाही आणि म्हणून हे सगळा जो अर्थसंकल्प आहे याच्यातून सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे माझ्यासाठी सर्वात महत्वाची योजना महात्मा फुले जीवनदायी योजना जी पाच लाखापर्यंत आपण मुख्यमंत्री महोदय देत आहेत खरं तर आपलं मनापासून अभिनंदन करतो कारण पहिली परिस्थिती काय होती मी व्यवसायानं डॉक्टर ज्या वेळेला पाच दहा वर्षापूर्वी आम्ही व्यवसाय करत होतो आणि कधी व्हिजिटला एखाद्या आदिवासी बांधवाच्या किंवा खेड्यापाड्यामध्ये गेलो तर तिथं पन्नास रुपये शंभर रुपये नाही एखाद्याला हार्ट अटॅक आला सर्पदंश झाला तर लोक मग काय करायची भक्तांकडे कर जायची दवाखान्यात जायला तयार व्हायची नाही कारण घरात पैसाच नाही तर काय करायचं करा अंगावरती एक मणिमंगळ सूत्र जमीन कोण घेणार घाण अशा परिस्थितीमध्ये जावं लागायचं पण साहेब आपल्या माध्यमातून जी आरोग्याच्या योजना आल्या आता तुमची अँजिओग्राफी असो नाही अँजिओप्लास्टी असो बायपास असो नाही तर सर्पदंशाच्या व्हेंटिलेटरवर तुमची उपचार असो ह्या सगळ्यांसाठी सगळ्यांसाठी तुम्ही जी काही महात्मा फुले जीवनदायी योजना किंवा मुख्यमंत्री सहायता योजनेतून तुम्ही मदत केली मनापासून ह्या सरकारचा आभार पहिला आपल्याला काय होतं माहीत होतं की ठीक आहे करोनाचा काळ होता पण त्यावेळेला मुख्यमंत्री सहायता निधी फार तर फार वीस हजार पंचवीस हजार तीस हजार रुपये यायचा आता दीड लाख दोन लाख अडीच लाख तीन लाख म्हणजे आरोग्याच्या दृष्टीनं तुम्ही सगळी जबाबदारी ह्या महाराष्ट्राच्या मायबाप जनतेची उभारली घेतली आहे आणि आपल्या त्यामुळं ह्या मायबाप जनतेचा आशीर्वाद तुमच्या बाब बरोबर आहे इरशाळवाडीची घटना ईरषाळवाडीची घटना मला अजूनही आहे की रात्रीची वेळ होती मला माहीत झालं आजीदादांना त्यावेळेला आम्ही फोन केला आणि सकाळी पहाटला आजीदादा जिथं काही मॉनिटरिंग केली जात त्या मॉनिटरिंग हाऊसला बसलेले होते आणि त्यावेळेला मुख्यमंत्री इरषाळवाडीच्या त्या ठिकाणी पोहोचली होती वरतून पाऊस हो चालू होता तिथं चिखल चालू होता एनडीआरएफ चे जवान काम करत होते अशा परिस्थितीत काम करणारा मुख्यमंत्री आम्ही पहिल्यांदा पाहिला अवघ्या महाराष्ट्राने अनुभवला आता ही परिस्थिती काय आम्ही रस्त्याना जाताना कुणीतरी खिडकी काही करतोय आणि सांगतोय की मुख्यमंत्री महोदयांना तुमच्या मंत्री महोदयांना अजितदा फडणवीस साहेबांना सांगा की रस्ते होत आहेत लवकर करा कारण राहदारीला खूप अडचणी होत आहे साहेब सगळीकडे रस्ते चालू आहेत काम चालू आहेत पण पाऊस चालू असल्यामुळं रस्त्याला जी गती नाही आहे कॉन्ट्रॅक्टर करणं काम उत्कृष्ट पद्धतीचे झाली पाहिजे रस्ते उखडले नाही पाहिजे यासाठी आपण सगळा प्रयत्न केला पाहिजे कारण एवढा मोठा निधी महाराष्ट्रानं पहिल्यांदा पाहिला आहे माझ्या अकोले तालुक्यानं तर एवढा मोठा निधी पहिल्यांदा पाहिलाय आणि त्यामुळं कामांची सगळीकडं वर्दळ आहे आणि कामही उत्कृष्ट करण्याची आमचा प्रयत्न आहे पण परत एकदा सांगतो की आपल्याला सर्व समाज घटक घेऊन पुढं जातोयच आपण कारण आपण सांगितलेलं आहे की हे सरकार शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारानं चालत आहे आणि शेवटी तेच विचार घेऊन पुढे जायचंय माग काय झालं हे जर वळून पाहिलं तर आतापर्यंत महाराष्ट्राचा विकास झपाट्यानं का होऊ शकला नाही आता रस्ते झपाट्यानं होत आहे महाराष्ट्रात जल जीवन मिशनच्या माध्यमातून योजना शेवटपर्यंत पोहोचत आहे परंतु माझी विनंती आहे की ज्या वाड्यापाड्या शिल्लक राहिल्यात त्या वाड्यापाड्यांना पाणी दिलं पाहिजे त्या वाड्यापाड्या वंचित नाही राहिली पाहिजे ज्या खेड्यांच्या जलजीवन मिशनमध्ये योजना घ्यायचे बाकी आहेत ते योजना आपण घेतल्या पाहिजे ह्या सगळ्या बाबी घेऊन आपण पुढं जाऊया आणि एक शेवटची मुख्यमंत्री महोदय तुम्हाला आणि आदरणीय आजीदादांना दादांना विनंती करतो की नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन म्हणून जगामध्ये साजरा होतो आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये जवळजवळ आम्ही वीस पंचवीस वर्षापासून तो दिवस साजरा करतोय तर जागतिक आदिवासी दिनाची सुट्टी ह्या वर्षापासून नऊ ऑगस्टला जाहीर करावी ही विनंती करतोय आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद सन्माननीय सदस्य